नमस्कार, मी मनाली. आपण पाहताय news18 lokmat आणि पाहणार आहोत राज्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. 25 मिनिटात 50 बातम्या पाहण्यापूर्वी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. एका खासदाराला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, आता त्यांच्या विरोधातील उमेदवार निवडून आणणारच, अजितदादांचं अमोल कोल्हेंना खुलं आव्हान. शरद पवार गटाच्या संघर्ष यात्रा आणि पदयात्रेवरून अजित पवारांची टीका. निवडणुका जवळ आल्यानं हे सगळं सुरू असल्याचा अजित पवारांचा हल्लाबोल. 38व्या वर्षी शरद पवार राज्याचे सगळ्यात युवा मुख्यमंत्री झाले होते, तर लोकशाहीत मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना टोला. राष्ट्रवादी काँग्रेसच पक्षाचे अध्यक्ष हे शरद पवारच आहेत, उलट आम्ही निवडणूक आयोगात गेलेलो नाही, अजित पवार गटावर सुप्रिया सुळेंचे खडे बोल. कॅबिनेटमध्ये सध्या गँगवॉर सुरू, कॅबिनेटमध्ये भुजबळांचं कुणीही ऐकत नाही म्हणून त्यांना बाहेर येऊन बोलावं लागतं, हे दुर्दैव, सुप्रिया सुळेंचा खोचट टोला. वंचित आघाडीमध्ये 48 जागा लढवणार, प्रकाश आंबेडकर यांना पुनरुच्चार, मविआच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांचा पुतण्या दुर्गेश साळवी याला एसीबीची नोटीस, चौकशीसाठी दोघांनाही हजर राहण्याचे आदेश. सोलापूर शहराचा मोठे खेडे असा उल्लेख केल्यानं रंगला राजकीय कलगीतुरा, भाजपच्या दोन आमदारांमध्ये रंगलं शाब्दिक युद्ध. यंदाच्या वर्षी पाण्याची स्थिती गंभीर, पाणी पिण्यासाठी राखीव ठेवण्याच्या संबंधितांना सूचना. पुण्यातील पाण्याचा आढावा बैठकीनंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. आणि मुंबई महापालिकेचा स्वच्छता पॅटर्न राज्यात राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं स्पष्ट.